Welcome. Today we are going to learn actions. To walk म्हणजे चालणे. टू राईट म्हणजे लिहिणे. टू ब्रश म्हणजेच दात घासणे. टू क्राय म्हणजे रडणे. टू क्लॅप म्हणजे टाळ्या वाजवणे. टू रन म्हणजे पळणे. टू बाथ म्हणजे स्नान करणे किंवा आंघोळ करणे. टू शूट म्हणजे बंदूक चालवणे. टू ईट म्हणजे खाणे. टू स्लीप म्हणजे झोपणे. टू स्किप म्हणजे दोरी उड्या मारणे. टू स्माईल स्मित करणे. टू लाफ म्हणजे हसणे. टू सिट म्हणजे बसणे. टू थ्रो म्हणजे फेकणे. टू जम्प म्हणजे उडी मारणे. टू यान म्हणजे जांभई देणे. टू डान्स म्हणजे नाचणे. टू सिंग म्हणजे गायन करणे. टू रीड म्हणजे वाचणे. टू कॅच म्हणजे झेलणे. टू स्विम म्हणजे पोहणे. टू गेट अप म्हणजे उठणे. टू किक म्हणजे लाथ मारणे. टू ड्रिंक म्हणजे पिणे. टू प्ले म्हणजे खेळणे. टू कुक म्हणजे स्वयंपाक करणे. टू सायकल म्हणजे सायकल चालवणे. हेच ॲक्शन वर्ड तुम्ही तुमच्या मुलांना पण शिकवा. धन्यवाद.